नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल बांगलादेश येथे आपला भारतीय कांदा किती निर्यात झाला आणि त्या कांद्याला किती बाजारभाव मिळाला ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काल बांगलादेश येथे आपला भारतीय कांद्याला बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. तर मित्रांनो, काल घोषडंगा या बॉर्डरवरून 7 गाड्या निर्यात झाली. मित्रांनो, घोषडंगा बॉर्डरवरून निर्यात कमी झाली असली तरी मेहंदीपूर या बॉर्डरवरून काल निर्यात चांगली झाली, ती म्हणजे 15 गाडी निर्यात झाली आणि हिली या बॉर्डरवरून एक गाडी निर्यात झाली. तर मित्रांनो, टोटल मिळून काल 23 गाड्या भारतीय कांदा बांगलादेश येथे निर्यात झाला आणि मित्रांनो, त्या निर्यात कांद्याला बाजारभाव जे आहे ते 45 ते 46 रुपये एवढा बाजारभाव मिळाला. तर मित्रांनो, हा बाजारभाव जो दाखवला जात आहे तो टीकेमध्ये आहे, ते म्हणजे 64 रुपये ते 66 रुपये. तर मित्रांनो, भारतीय रुपयामध्ये याचं रूपांतर केल्यास 46 रुपये एवढे होते. तर मित्रांनो, यामध्ये नाशिकचा कांदा होता, गोल्टा होता, सुपर होता आणि मित्रांनो गोल्टी होती. आणि मित्रांनो, यामध्येच आणखीन पुण्याचा कांदा एक्सपोर्ट झाला आणि नगरचाही कांदा एक्सपोर्टसाठी गेला. तर मित्रांनो, काल बाजारभावामध्ये वाढ पाहायला मिळाली. तर याच्या मधून मित्रांनो सांगण्यात येते की महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. मागील काळात जर पाहिले तर मित्रांनो, 42 ते 44 रुपये बाजारभाव होता, पण आता 2 रुपये बाजारभाव सुधारणा झाली आहे. त्यामुळे भारतातही कांदा बाजारभाव सुधारण्याची जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद. लाईव्हला पुन्हा भेटूयात.